लोकशाही जपणं हे काँग्रेसची पूर्वापार परंपरा राहिली आहे, मात्र भाजपानं ही लोकशाही संस्कृती बदलण्याचा प्रयत्न केला आहे, अशी टीका काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांनी आज केली. नंदुरबार महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी नंदुरबार इथं जाहीर सभेमध्ये त्या बोलत होत्या.
कांग्रेस के सब नेताओं ने, जितने भी महान नेता रहे हैं, ये सीखा कि लोकतंत्र में जनता सर्वोपरि होती है, कि हमारा काम है, हमारा धर्म है आपकी सेवा करना, हमारा दायित्व है कि हम आपके बीच आए और ये समझें कि आपका जीवन क्या है। लेकिन भाजपा की एक विपरीत विचारधारा है, उनकी विचारधारा आपकी संस्कृति को समझती नहीं है, आदर नहीं करती। जहां जहां मौका मिलता है वो आपकी संस्कृति को बदलने की कोशिश करते हैं।
गेल्या दहा वर्षांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशासाठी काय केलं हे सांगण्याची हिंमत त्यांच्यात नाही, अशी टीका करत त्यांना हिंमत हवी असेल तर त्यांनी इंदिरा गांधींकडून काहीतरी शिकावं, असा टोलाही प्रियांका गांधी यांनी लगावला. महाराष्ट्रात जनादराचा अनादर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्याचं सांगत तपास यंत्रणांच्या माध्यमातून दबाव टाकून मोदींनी महाराष्ट्रातील सत्ता हस्तगत केली असल्याचा आरोप देखील प्रियांका गांधी यांनी केला आहे. पंतप्रधानांनी जनमताचा कधीही आदर केला नाही, असं त्या म्हणाल्या. तर काँग्रेस नेते राहुल गांधी आज आंध्र प्रदेशामध्ये प्रचारसभा करणार आहेत.